मित्रांनो, सध्या जनावरांमध्ये लाळ खुरकत नावाच्या रोगाने तोंड वर काढायला सुरुवात केली आहे. तर या लाळ खुरकत रोगाची लक्षणं काय आहेत, त्यावर उपाययोजना काय आहेत, ती सर्व माहिती आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत, ते पण सविस्तरपणे. तत्पूर्वी चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब करा आणि समोरील बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. तर नमस्कार मित्रांनो, मी राज सूर्यतळ, स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर मित्रांनो, लाळ खुरकत नावाच्या आजारामुळे जनावरांबरोबरच शेतकऱ्यांमध्ये सुद्धा भीतीचं वातावरण तयार झालं आहे. तर या लाळ खुरकत आजाराची लक्षणं काय आहेत? तर याच्यामध्ये व्हायला असं की जनावरांच्या खुरामध्ये आणि तोंडामध्ये जखमा व्हायल्यात ऑटोमॅटिक, ज्याच्यामुळे त्या जखमामध्ये आळी पडायली. ती आळी पडल्यामुळं तर जनावरांचं खाणंपिणं बंद होऊन चाललं आहे त्या आळीमुळं. त्याचबरोबर मित्रांनो, शेळ्या मेंढ्यामध्ये कसं झालं आहे, शेळ्या मेंढ्याला ह्या रोगाचं लागण म्हणजे शेळ्या मेंढ्याला 105 ते 106 डिग्री एवढा ताप यायला आहे शेळ्या मेंढ्यामध्ये. त्याचबरोबर मित्रांनो, काही जनावरांमध्ये झाले कसं, या रोगाची लक्षणं म्हणजे नाकातून आणि डोळ्यातून सारखं पाणी येत आहे. त्याच्यामुळं जनावराला नाकातून पाणी आल्यामुळं श्वास घ्यायला देखील त्रास व्हायला, ते श्वास घ्यायला त्रास झाल्यामुळं जनावर मृत्युमुखीसुद्धा पडत आहे. त्याचबरोबर मित्रांनो, जनावरांना अतिसाराची लागवण होत आहे की एवढ्या प्रमाणात होत आहे अतिसाराची लागवण की ते जनावर डायरेक्ट मरून चालले. त्याचबरोबर मित्रांनो, या आजाराची लक्षणं, पुढचं लक्षण म्हणजे या रोगाची लागण ही समजा आपण एकामेका जनावरं एक जवळजवळ बांधून ठेवलेले असतील तर लगेचच दुसऱ्या जनावराची लागण या जनावरापासून त्या जनावरापर्यंत चालली आहे. तर याची झाले कसं मित्रांनो, दुधाळ जनावरं जे असतात, गाई झालं, म्हशी झालं, तर या दुधाळ जनावरांना याची लागवण ही फास्ट होत आहे. तर दुधाळ जनावरांना तुम्ही लसीकरण करून घ्या. याची उपाययोजना म्हणजे जे सरकारी दवाखान्यामध्ये करून घ्या किंवा प्रायव्हेट डॉक्टर बोलून घ्या. तर लसीकरण जनावराचं लवकरात लवकर करून घ्या. या रोगाला आळा घालण्यासाठी लसीकरण हा एक महत्त्वपूर्ण उपाय आहे. जर तुम्हाला सरकारी दवाखान्यामध्ये गाई वगैरे म्हणजे न्यायला त्रास होत असेल किंवा जमत नसेल तर तुमचा प्रायव्हेट वगैरे डॉक्टर असेल तर त्या प्रायव्हेट डॉक्टरला वगैरे बोलवून घ्या आणि जनावरांचं लसीकरण करून घ्या, जेणेकरून आपल्या जनावरांचं नुकसान होणार नाही, आपली दुधाळ जनावरं वगैरे मृत्युमुखी पडणार नाहीत. अकोला जिल्ह्यामध्ये कसं झालं आहे, अकोला जिल्ह्यामध्ये डायरेक्ट जनावरांचे जे कानाच्या बिल्ल्यानुसार त्यांचं लसीकरण होऊन चालले. जे कानाला त्यांचं आधार कार्ड असतं जनावरांचं, त्याच्यानुसार डायरेक्ट लसीकरण करून घेत आहेत. तर तुम्ही देखील तुमच्या जनावरांचं लसीकरण करून घ्या, जेणेकरून जनावरं मृत्युमुखी पडणार नाही. तर व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर लवकरात लवकर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशीच नवनवीन माहिती, योजनांची माहिती, त्याचबरोबर अनेक नवीन शासनाच्या योजना असो, सरकारी योजना शेतकऱ्यांसाठी असो की विद्यार्थ्यांसाठी असो, त्या सर्व योजना आपण या चॅनेलवर बघणार आहोत. त्यामुळे चॅनेलला लवकरात लवकर सबस्क्राईब करून घ्या आणि या व्हिडिओला जर आवडला असेल तर लाईक करून टाका. धन्यवाद.